नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण 12 तारखेला MAUS 612 soybean या प्लॉटमध्ये पर्ज आणि क्युरियन असे दोन कंटेंट आणून आपण फवारणी केली. सकाळीच केली फवारणी, जास्त काही ऊनही नव्हती, टेम्परेचर नव्हतं, तर आपली दिवसभर आपली फवारणी चालू होती. तर या प्लॉटमध्ये झालं काय शेतकरी मित्रांनो, Soyabin हिरवगारच आहे पण तणकट मात्र पिवळं पडलं शेतकरी मित्रांनो. तर आपण हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये. आणि शेतकरी मित्र कमेंट करतात की माझी शेतातली जमीन वरचा पोपडा सुकलेला आहे, तण nashk जमेल का? या विषयावर बोलू शेतकरी मित्रांनो आपण. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बघा शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉट आहे MAUS 612 soybean. बघा, या प्लॉटची पेरणी 28 जून 2025 मध्ये केलेली होती. तर आजच्या तारखेत याला 16 दिवस पूर्ण कंप्लीट होता शेतकरी मित्रांनो. आणि आपण कालच फवारणी केली 12 तारखेला. बघा Soyabin बघा, म्हणजे तणकट काही जास्त नाही आहे या प्लॉटमध्ये, पण Soyabin बघा शेतकरी मित्रांनो, कोणताच इफेक्ट पडलेला नाही आहे हे बघा. आणि जे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये जशी जमीन बघत आहात तशीच कालची पण होती, अशीच उरलेली होती आणि तणकट मात्र हिरवं होतं. पण आता बघा तणकट शेतकरी मित्रांनो पिवळं पडलेलं आहे. बघा तुम्हाला दूरपर्यंत दिसेल नाही, बघा तणकट पिवळा आहे, मेलेलं दिसते, त्याच्यातले हरितद्रव्य कमी झालेलं आहे शेतकरी मित्रांनो तणकटलं, पण Soyabin मात्र काही फरक नाही. याचं काय कारण आहे शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जे काही आपण त्या प्लॉटमध्ये फवारणी केली 8 एकराच्या प्लॉटमध्ये मालविका आणि युनिज 108, त्या प्लॉटमधलं Soyabin शेतकरी मित्रांनो पिवळं पडायला लागलं. याचं कारण काय शेतकरी मित्रांनो, एकच कारण आहे, कारण की ज्या प्लॉटमध्ये आपण फवारणी केली 5 आणि 6 2 दिवस फवारणी केली, तर दोन्ही दिवस संध्याकाळी पाणी आलं शेतकरी मित्रांनो. फवारणीनंतर पहिल्या दिवशी फवारणी केली, एका घंट्यानं पाणी आला, शेवटचा डब्बा मारून एका घंट्यानं पाणी आला. आणि दुसऱ्या दिवशी फवारणी केली तर झडच लागली 6 तारखेपासून संध्याकाळपासून तर 6, 7, 8, 8 पर्यंत 9 पर्यंत पाणीच पाणी होता. तर त्या फवारणी केल्यानंतर जे काही औषध आहे शेतकरी मित्रांनो ते पूर्ण जमिनीत मुरलं.
पाणी आल्याच्यानं आपलं Soyabin पूर्ण पिवळं पडलं शेतकरी मित्रांनो. तुम्हाला अनुभव असेल, बरेचसे शेतकरी मित्र ग्लायसेलची म्हणजे ग्लायसेल मारतात पराठीमध्ये, ग्लायसेल मारतात पराठीमध्ये आणि झड लागते तर पराठी पिवळी पडते शेतकरी मित्रांनो. आता एक लक्षात आलं शेतकरी मित्रांनो का बा तण nashk मारल्यानंतर पाणी नकोच, पाणी आलाच नाही पाहिजे. जसं या शेतामध्ये पाणी आलाच नाही शेतकरी मित्रांनो, पण सोयाबीनला कोणतीच इजा नाही झाली, जसं आहे तसंच आहे. जर इथे पाणी आला असता इथे पिवळं पडलं असतं, म्हणजे इथला फरक पडतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे आता आपल्याला हा अनुभव लक्षात आला बघा, आता आपण हा अनुभव घेऊ शकतो, लक्षात ठेवू शकतो का बा तण nashk मारल्यानंतर पाणी नको, 2 दिवस तरी पाणी नको. जर तण nashk मारलं, जर पाणी लागून पडला किंवा 1-2 शिरपे आले, चांगले आले, वावराच्या बाहेर पाणी निघून गेला तर नक्कीच Soyabin पिवळं पडते आपलं. Soyabin पाण्यानंतर पिवळं पडतेच, पण जर तणनाशकाचे जर जास्त डोस झाले, फवारणीनंतर डबल हात गेला फवारताना तिथे पिवळं पडते. डबल हात गेल्यावर पाण्याची काही आवश्यकता नाही आहे, कारण जास्त डोजून Soyabin पिवळं पडू शकते. फवारताना डबल हात गेलाच नाही पाहिजे, सिंगल हातानंच फवारणी करावी. आणि दुसरी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र कमेंट करतात का बा आपली जमीन वाहिलेली आहे, वरचा पोपडा सुकलेला आहे, तण nashk जमन का? जमते शेतकरी मित्रांनो, मारा, कारण की आता हेच वेळ आहे. आता नाही मारलं तर केव्हा मारायचं? कारण की आता पोझिशन बघा, आता माझ्या सोयाबीनला 16 दिवस झाले, कालच्या तारखेत 15 दिवस, 28 जूनची पेरणी आहे, तर वाढलं बा किती. आता मी जर इथून 25 दिवसांनी फवारणी करीन तर सोयाबीनची हाईट किती होईल? हा वाढत नाही आहे. मग या सोयाबीनवर का आपल्या नुसतं सोयाबीनवरच तणनाशकाची आहे का? नाही, आता उघाड आहे, वावरात चालता येते, सावकाश फवारणी होते, पाणी नाही येत. जर पाणी लागून पडला समोर मग अजून वया नेले होणार नाही बरोबर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फवारणी करू शकता, याला काही फरक नाही पडत, इथली वयानी पाहिजेच, कारण की जमिनीमध्ये अंदर ओल पाहिजे. जेव्हा आपण तण nashk फवारणी करतो तेव्हा ते पानावाटे पूर्ण मुळापर्यंत जाते, तेव्हा कुठं आपल्याला रिझल्ट मिळतो. तर अशी गोष्ट झाली शेतकरी मित्रांनो आज आपल्या या शेतात 2 प्लॉटमध्ये. तर तुमच्या काय लक्षात येते नक्की आपल्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचं असं झालं का, ज्या शेतकऱ्यांनी फवार आणि क्वीन फवारले असेल आणि पाणी नसेल आला तर नक्कीच सोयाबीनला कोणतीच इजा नाही झाली शेतकरी मित्रांनो. आपलं Soyabin बघा टवटव आहे बघा, पिवळं दिसत नाही आहे. तुम्हाला जर पिवळं दिसत असेल तर हे तणकट आहे शेतकरी मित्रांनो पोट्यामधलं, पण Soyabin बघा आणि ते त्या प्लॉटपेक्षा तणकट कमी होतं बघा. आणि आता शेतकरी मित्रांनो कमेंट करून विचारलं होतं शेतकरी मित्रांनो की आता डावरणी करायची काय? तुम्ही डावरणी करू शकता शेतकरी मित्रांनो, आणि नाही करू शकत. जर आवश्यकता पडली तर आवश्यकता केव्हा पडेल शेतकरी मित्रांनो? समजा आता आपलं माथेगाई वावर आहे, वयानी करकर वयानी आहे, 8 दिवस झाले पाणी नाही येऊन राहिला, 4-5 दिवस झाले पाणी नाही येऊन राहिला, जमीन उलून राहिली, जमीन उलून राहिली तर तेव्हा तुम्ही नक्की डावरणी करा शेतकरी मित्रांनो, नक्की करा. कारण की जमीन उलली नाही पाहिजे, ओल जास्त खोल गेली नाही पाहिजे, ओल तुटली नाही पाहिजे, ओलावा टिकून राहिला पाहिजे. त्याच्यासाठी वरतून पांघरून असणं, मोकळी माती असणं हे आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही डावरणी करा. समजा आता पाणी आला, 2-3 दिवस झाले पाणीच पाणी येऊन राहिला आणि नंतर अजून 2 दिवस उघाड आहे, डवराव का? तर काही आवश्यकता नाही डवरण्याची, पाणी येऊन राहिला ना. जर बाबा पाणी नाही येऊन राहिला, आपले डवरे चालते, समोर येईन नाही येईन काही गॅरंटी नाही, आपण तर ते तण nashk मारलं, पण डवरण जर चालू असलं तर ओलावा जास्त खोल जात नाही, वरतून पांघरून राहते, जमीन काही उलत नाही आणि Soyabin वाढीलाच राहते. आणि नंतर पाणी येऊन पाणी पिण्याची ही क्षमता आपल्या जमिनीची वाढते. तर तुम्ही डावरणी करा शेतकरी मित्रांनो. जसे आपल्याला कमेंट करून विचारलंच आहे शेतकरी मित्रांनी की डावरणी करणार नाही का बा तुम्ही? करीन ना शेतकरी मित्रांनो. जर पाणी नाही आला, समोर वाटलं पाणी नाही येऊन राहिला बा, आता जमीन वयाने येऊन राहिली, उलून राहिली जमीन, तर पाणी नाही येईन नाही येईन काही गॅरंटी नाही आहे, तर डावरणी करायची शेतकरी मित्रांनो, करावंच लागते. कारण की वरतून पांघरून असलं पाहिजे, नाही तर हे जमीन उलते. करा शेतकरी मित्रांनो, तुम्ही डावरणी करा. तर अशी प्रकार घडला आपल्या शेतामध्ये, त्या ते प्लॉट पिवळं पडलं आणि ह्या प्लॉट पिवळा नाही पडला, असं इथला फरक पडते शेतकरी मित्रांनो. आणि एक सांगतो, जर तुमचं पाणी नाही आलं तर डावरणी नक्की करा, आणि डावरणीनंतर पाणी आलं तर Soyabin पाक कसं फुसकारते, म्हणजे वाढीला लागते, चांगलं हिरवं दिसते. तर हा प्लॉट कसा वाटला शेतकरी मित्रांनो, हे MAUS 612. आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.